हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि आज आहे वीस तारीख. तर उद्या एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्याला गुरुपौर्णिमेला कोणते उपाय करायचे आहेत, कोणता जप करायचा आहे जेणेकरून आपल्याला आपल्याला सदैव आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर, गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. ही गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा ही आपली साजरी केली जाणार आहे. आपल्या सुसंस्कृत संस्कृतीत गुरूंचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे. गुरु म्हणजे साक्षात परमेश्वर आहे आणि आपण म्हणतो कायम गुरूंना आपण वंदन करत असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या पादुका, त्यांचे पूजन, गुरुपूजन आपण करतच असतो. तसेच या दिवशी खास काही गुरुमंत्र आपण म्हण म्हणणार आहोत. ते मंत्र कोणते मी त्यास ते तुम्हाला सांग ते सांगणार आहे. जे गुरु आपल्याला दान देतात त्याच्याबद्दल कृतज्ञता, आदर, भक्ती, भाव, श्रद्धा व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आज हा गुरुपौर्णिमा असतो. गुरुपौर्णिमा या जगातील आपल्याला योग्य मार्गावर घेऊन जाणारी व्यक्ती म्हणजे गुरु असते आणि सर्वात पहिली गुरु म्हणजे आपली आई वडील असतात. ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करत असतात, लहानपणापासून संस्कार देत असतात, आपल्याला योग्य रीती आपले आपलं पालनपोषण करत असतात. गुरूंसारखे आपलं त्यांचे शिष्य, त्यांची मुलं जसे आहेत तसे त्यांची ती सेवा करत असतात, आपली पण ती सेवा करत असतात. मग आपली जी वेळ येते, आपल्याला जेव्हा समजायला लागतं तेव्हा आपण समजतो की गुरु हे आपले सर्वात पहिले गुरु आहेत, ते आईवडील आहेत आणि आईवडिलांनंतर आपले गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. तर आपल्याला योग्य मार्गावर घेऊन जाणारी व्यक्ती म्हणजे हे गुरु आहेत, आईवडील, शिक्षक, जे आपले मोठे आदराने आपल्याला समजावून सांगणारे, योग्य मार्गावर नेणारे, आपल्या चलनाला यशस्वीरित्या प्राप्ती होते, तो मार्ग आपला सुकर होतो, योग्य मार्गावर आपल्याला चालताना यश प्राप्ती होते. म्हणून आज ही गुरूंना समर्पित गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातल्या शुक्ष शुक्ल पक्षातल्या पौर्णिमेला ही गुरुपौर्णिमा उद्याची साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला खास गुरुमंत्रांचे पठण केले जाते. यामुळे गुरूंचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो. तर आपल्याला संकटकाळात गुरु नेहमी मदत करतात. तर यंदाच्या गुरुपौर्णिमेला म्हणजेच आपल्याला या गुरुपौर्णिमेला कोणता जप करायचा आहे तो अवश्य सांगते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम गुरुवे नमः. ओम गुम गुरुभे नमः. ओम परमतत्वाय नारायणाय गुरुभे नमः. ओम वेदाही गुरुदेवाय विद्महे परम गुरुवे धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. या दिवशी काही काही कारणाने आपल्याला गुरूंना भेटणं शक्य जर नाही झालं तर मनोमन गुरूंचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि हे जे आता मंत्र सांगितले त्यांचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. या गुरुमंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला तर कोणतीही अशक्य गोष्ट आहे ती शक्य होते आणि पुरा आणि पुराणातील अनेक कथांमधून दिसून आले आहे. तेव्हा तुम्हीसुद्धा मनोभावे गुरूंना नमन करा. तर हे छोटे छोटे उपाय आहेत, हे मंत्र आहेत जे उद्या तुम्हाला तुमच्या गुरूंना भेटणं नाही झालं त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांना मन सन्मान मान सन्मान द्या. कोणत्याही स्त्रीचा पुरुषांचा अपमान करू नका. कुठल्याही कारणाने स्त्रीचा, स्त्री जातीचा, पुरुष जातीचा कुठल्याही कोणाचाही अपमान तुम्ही करू नका. लहान थोर असो, मोठे असो, कोणाचाही तुम्ही अपमान करू नका. ते सर्व आपले गुरुच आहेत. आपल्याला काही ना काही कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला काही ना काही शिकवत असतात. चांगल्या गोष्टी घेणं हे आपलं काम आहे, वाईट गोष्टींना मागं सोडून देणं हे पण आपलंच काम आहे. तर वाईट गोष्टींपासून दूर राहणं आणि चांगल्या संगतीत आपण पुढे जाणं हे आपले गुरु सांगत असतात. तर वाईट संगतीपासून आपण दूर राहणं आणि चांगल्या संगतीत आपण पुढे जाणं हे गुरूंचा आदेश समजून आपण हा मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद. ही गुरुपौर्णिमा तुम्हाला सर्वांना खूप चांगली आनंददायी जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.